तूतूनखामूनचे ऑर्गन ज्या बॉक्समध्ये ठेवले होते ना, तूतूनखामूनचं थ्रोन, सिंहासन त्याचं पूर्ण प्युअर सोन्याचं, ज्या वेळेला 1922मध्ये हावर्ड कार्टरनी त्याची कबर खोदली तूतूनखामूनची, त्यावेळेला हे सिंहासन भेटलं. पण मेनली आपण तूतूनखामूनचं जे ट्रेशर्स आहे, त्याचा मास्क आहे, तो पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आहोत egypt कायरोमध्ये. आजचा हा आपला दुसरा दिवस आहे. तर मंडळी, आत्ताच ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे आणि आपण आता रूममध्ये जातोय आणि लवकरच आपले ड्रायव्हर आणि गाईड आपल्याला घेऊन जाण्यासाठी येणार आहे. तर चला तर आपण रूममध्ये जाऊ. तर मंडळी, आपण निघालेले आहोत न्यू ॲडव्हेंचर एक्सप्लोअर करण्यासाठी egyptचं. तर आज आपल्याला न्यू गाईड मिळालेला आहे, हमर आहे ना सांगू, मोहम्मद आणि आपला सेम ड्रायव्हर आणि आपण आता निघालेलो आहोत. आज आपण बघणार आहोत Egyptian museum. Thank you. तर आज आपण बघणार आहोत Egyptian museum, church आणि मॉस्क. तर तीन गोष्टी आज आपण बघणार आहोत आणि एक Egyption लंच सुद्धा असणार आहे आज. तर चला तर आपण दिवसाची सुरुवात करूया. यांचं पब्लिक स्क्वेअर आहे पहा, आणि इथे हे रामसे सेकंडचं हे ऑब्लेट दिसतंय आणि हा यांचा मेन स्क्वेअर आहे, रिव्होल्युशन स्क्वेअर असं ह्याला म्हणतात. मंडळी, आता आपण आलो आहोत Egyptian museum पाहण्यासाठी. म्युझियम बघण्यासाठी, Egyptian museum बघण्यासाठी लाईन पाहताय का मंडळी? त्याला फॉलो करूया. तर मंडळी, तुम्ही गर्दी पाहिली Egyptian museum पाहण्यासाठी. आपण पण आता क्यू मध्ये उभा राहिलेलो आहोत आणि माहिती नाही आता आपण आतमध्ये जाण्याला किती उशीर लागणार आहे, किती टाइम लागणार आहे माहिती नाही आपल्याला. सध्या तरी आपण आता क्यू मध्ये उभे आहोत. We are going to enter now in the museum. Welcome to Egyptian Museum. तर मंडळी, हे म्युझियम 1897ला बांधलेलं आहे.
मंडळी, हा स्टॅच्यू जो आहे त्याचे हात बघा असे त्याच्या छातीजवळ नेलेले आहेत. अशा प्रकारचे स्टॅच्यू ज्यावेळेला आपण बघणार त्यावेळेला हा स्टॅच्यू ह्या राजाच्या मरणानंतर बांधलेला आहे. राजे मरतात त्यांचा स्टॅच्यू असा बांधलेला असतो आणि जे राजे जिवंत असतात, फेरोज बरं का, त्यांचा स्टॅच्यू असा स्टँडिंग पोझिशन मध्ये असतो. म्हणजे हा राजा जिवंत असताना ह्याचा स्टॅच्यू असा बांधलेला आहे. म्हणजे हा जो तुम्ही जार बघताय ना, ते मम्मीचे जे ऑर्गन्स असतात ते ज्यावेळेला काढून ठेवायचेत ना, त्यासाठी हा असा जार वापरला जात होता. पहा, हा फेरो आहे ना, हा सेकंड जो आपण पिरामिड्स पाहिला ना, तो हा खाफरे, किंग खाफरेचा हा पुतळा आहे. आणि हे त्याचं नाव आहे पहा अरेबिकमध्ये, Egyption अरेबिकमध्ये. आपण जी पिरामिड्स बघितली का मंडळी, त्याचा हा इंजिनियर पहा, त्याची बायको आणि मुलगी. पिरामिड्समध्ये एकही मम्मी भेटलेली नाही मंडळी, पण हे अशा प्रकारचे स्टॅच्यू मिळालेले आहेत आणि त्याच्यावरून त्यांना त्याचं जे लिखाण होतं त्याच्यावरून त्यांना समजलं की हा त्याचा इंजिनियर आहे. 200 Egyption पाऊंडवरती हे जे फोटो आहे तो हा पुतळा. तूतुनखामूनचा मास्क बघायला निघालेलो आहोत आम्ही. तूतुनखामूनचे ऑर्गन ज्या बॉक्समध्ये ठेवले होते ना, तो हा बॉक्स आहे पहा. हा एक दुसरा फेरो आहे, Tutankhamun नाही पण हा दुसरा फेरो आहे बरं का. त्याची ही कॉफिन आहे. हा असा मास्क होता, सिल्वर आणि गोल्ड मिक्स असं हे मास्क आहे, ह्याचं कॉफिन आहे. प्युअर गोल्ड, प्युअर गोल्डचा मास्क पहा त्याचा. आणि हे त्याचे दागिने.
Pure gold. हे त्यांच्या mummyes भेटल्यात त्याच्याबरोबर हे सगळे दागिने भेटलेले आहेत. पहा, प्युअर गोल्ड. कडे बघा किती मोठे आहेत, हातातले कडे. हे बघा फेऱ्यांची हत्यारं, इथं माहिती दिलेली आहे. पूर्ण प्युअर गोल्डची हत्यारं. तलवारीला पण बघा सोन्याची मूठ आहे, प्युअर सोन्याची मूठ. तूतूनखामूनचा फॅन बघा, हँड आपण चायनीज हँड फॅन वाटतोय, पण हा तूतूनखामूनचा त्यावेळेचा फॅन आहे. पहा पंखा, तूतूनखामूनचा पंखा.
And the name of the king is written here.
हो, हे बघा तूतूनखामूनचं नाव पण लिहिलंय इथे.
Yes, that's Menkhebrura, King Tutankhamun's name.
ओ मंडळी, तूतूनखामूनचं थ्रोन पहा, सिंहासन. हे पाठीमागून बघा असं दिसतंय तूतूनखामूनचं थ्रोन, सिंहासन त्याचं पूर्ण प्युअर सोन्याचं. ज्या वेळेला 1922 मध्ये हावर्ड कार्टरनी त्याची कबर खोदली तूतूनखामूनची, त्यावेळेला हे सिंहासन भेटलं. तूतूनखामूनचे ग्रँड पेरेंट्स पहा, आजी आजोबा तूतूनखामूनचे. हे त्या लोकांना डेडिकेट आहे. तर इथे सगळ्या कॉफिन ठेवलेल्या आहेत, mummyes आहेत, तर तेच आपण पाहण्यासाठी आलेलो आहोत. हे ममीच्या मंडळी, हे ममीच्या आतमधले जे ऑर्गन्स काढलेले असतात हे बघा, ओरिजिनल ऑर्गन्स आहेत बरं का. 4000, 3000, 2000 years ago त्यांचे हे जे ऑर्गन्स आहेत ते तुम्ही बघताय. हे <laughs> फूड आहे ममीफाईड केलेलं, जेवणाला सुद्धा ममीफाईड करून ठेवलंय. म्हणजे मंडळी, कारण हे लोक आफ्टर लाईफ पण जीवन असतं त्यावर ते बिलीव्ह करत होते, म्हणून मेल्यानंतर सुद्धा ते त्यांच्याबरोबर असं फूड घेऊन जात होते. पहा, ह्याचे सुद्धा ममीफाईड करून ठेवलेलं आहे. हे पहा, रिअल ममी.
हे पहा मम्मीचा बेड, ज्यावेळेला हे मम्मीला झोपवतात ना त्यांचा हा बेड ओरिजिनल आहे बरं का. हा बेड बघा साधा दिसतोय आणि इथे बघा हे जो हे हेड आहे ते पहा असं सोन्याचं आहे. हे पहा मम्मीच्या आतमध्ये हे स्लीपर्स त्यावेळेला, how long 2000 3000 years ago?
That's 1,500 years BC.
Oh, 1000.
3,500 years.
Yeah. See how old. आणि आपण गुची, प्राडा, बाडा, डा काय काय आपण वापरतो, पण ही लोक बघा त्यावेळेला काय काय वापरत होते. हे त्यांचे शू कलेक्शन आहेत पहा. आणि हे mummyes ज्यावेळेला डिस्कवर केले त्यावेळेला त्यांचे स्लीपर सुद्धा डिस्कवर केलेले होते. म्हणजे आपण ते दोन mummyes बघितलेत ना, तर हे दोन मास्क आहेत ते त्या मम्मीचे चेहरे कव्हर करत होते. त्या मम्मीच्या चेहऱ्यावरती हे दोन मास्क होते बघा. मंडळी, आतापर्यंत आपण mummyes बघितला, तूतूनखामूनचा khajina बघितला, आता आपण ममीफाईड ॲनिमल बघायला आलेलो आहोत. तर ॲनिमल्स कुठले कुठले ममीफाईड केले ते आता आपण बघूया. हे पहा, बैल ऑक्सला केलेलं आहे ममीफाईड, त्यावेळेचं ममीफाईड केलेलं आहे. किती लांब आहे ना हे पहा. सोन्याचे मास्क फक्त माणसांना ममी लोकांनाच घालत नव्हते, तर हे प्राण्यांना सुद्धा घालत होते बघा. हे पहा मास्कवाल्या प्राणी, मास्कवाले ममी प्राणी. जसं राजांच्या डोक्यावरती पण क्राऊन घालतात ना, तसं प्राण्यांच्या डोक्यावरती पण घातलेत बघा. म्हणजे हे त्यांचे आवडते पेट्स होते, त्यामुळे ते त्यांना त्यांच्याबरोबर दफन केलेलं होतं आफ्टर लाईफ त्यांना सुद्धा बरोबर घेऊन जाण्यासाठी. तर म्हणजे आताच आपण Egyptian museum पाहिलं, त्याच्यामध्ये आपण खूप साऱ्या गोष्टी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटूया आपण असेच एक नवीन व्हिडिओ. तोपर्यंत take care, bye bye.